तर नमस्कार मित्रांनो, मी शिवकन्या, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी कपाट आणला आहे आणि खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, परंतु स्वतःचं घर झालं की घेऊ असं मग करत करत मन मारत होते. गावाकडं माझं आहे, परंतु ते मोठं आहे आणि इकडं तिकडं घ्यायला म्हणजे फिरायला ते खूप जड वाटते मला आणि दुसऱ्याच्या घरात वस्तू म्हणजे पसारा करणं मला तरी आवडत नाही, म्हणून जेवढ्या लागतात तेवढ्याच मोजक्या वस्तू मी ठेवत असते. तसं कपाट घेणं तर सोपं आहे, पण खरं काम तो पसारा जो आहे ते ऑर्गनाईज करणं आहे. तर मी आज स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते की मी कसं ऑर्गनाईज करते ते. चला तर हे बघा, हे माझं कपाट आहे. वर हँगिंग स्पेस आहे, मधोमध लॉकर आणि ड्रॉवर आहे आणि खाली मोठे सेल्फ आहेत. मी सगळे एकदम भरत नाही, आधी प्लॅन करून मग एक एक सेक्शन भरते. तर ऑर्गनाईज करायचं असले तर सर्वात अगोदर कपाटाला समजून घेणं जरुरी आहे की आपले कोणते कपडे किती आहेत आणि कोणत्या कप्प्यात आपण ते व्यवस्थित ठेवू शकतो. आणि हे जे दिसत आहे तुम्हाला, हे माझे नवीन कपडे आहेत जे मी किटमधून काढलेत. अगोदर किटमध्ये ठेवत होते, पण त्या किटमध्ये ठेवल्यामुळे एवढा घाण वास येत होता ना, त्याच्यामुळेच मी हे कंटाळून नवीन कपाट घेतले. आणि ते अर्ली ॲक्सेसचे कपडे आहेत, म्हणजे मी त्या रॅकमध्ये ठेवणार आहे जे आपले रोज वापरायचे आहेत. आणि ह्या ज्या किट दिसत आहेत त्याच्यामध्येच मी ठेवत होते. ह्या जे किट आहे आता त्या सगळ्या रूममध्ये पसाराच पसारा होऊन बसला. हे जे बॉक्स आहे त्याच्यामध्ये मी मुलांची खेळणी ठेवलेले आहेत जे निरमासाठी येतात. आणि ह्या जे किट आहे त्याच्यामध्ये काही गोधडी वगैरे आहेत आणि जे रोजचे कपडे आहेत ते मी या रॅकमध्ये ठेवणार आहे. तर चला मग अगोदर मी जे साड्या आहेत ते कपाटामध्ये ठेवते, म्हणजे त्यांना हँगर लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. वेळ केले आहेत म्हणजे ह्या साड्या जे आपण डेली यूजसाठी थोड्या वेळासाठी बाहेर घालून जातो. आणि हे माझे सगळे शालू आहेत आणि पार्टीवेअर साड्या आहेत. आणि हे परकर हे त्यांचे कपडे आणि जे मुलांचे कपडे आहेत ते पण वेगळे केलेत. आणि ही जी किट आहे मी तशीच ठेवणार आहे कपाटामध्ये ब्लाऊजची. आणि हे जे कपाट आहे ते मी अगदी जाणीवपूर्वक घेतले, म्हणजे एकदम लाईट वेटच घेतले. उद्या कधी रूम चेंज करायची वेळ आली तर कपाटामुळे वेगळी परेशानी नको आणि 2-3 माणसाला पण उचलता यावं अशा हिशोबाने घेतलेलं आहे. आता मी ह्या साड्या काही ज्या आहेत ज्या हँग करून ठेवलेल्या आहेत त्या साड्या आहेत म्हणजे ज्या थोड्या वेळासाठी मला घालायच्या असतात, जसं की मंदिरात जायला, हॉस्पिटलला, गावाकडे भाजीपाला आणायला, मैत्रिणीकडे जायला किंवा एखादी छोटी पूजा असले, म्हणजे मी त्या साड्या हँग करून ठेवते ज्या नेहमी यूज होतात. याचा मला खूप फायदा होतो, कारण एक साडी काढताना दुसऱ्या साड्यांचा एकतर पसारा होत नाही आणि सगळ्या साड्या एका नजरेत दिसतात आणि वेळेवर निघायचं असलं तर घाई होत नाही. म्हणून मी ज्या नेहमी यूज होतात त्या साड्याच हँग करून ठेवते, म्हणजे पसारा पण होत नाही आणि पटकन साडी पण मिळते. तर या हँगरच्या साड्यांच्या खाली मी कमी वापरात येणाऱ्या साड्या ठेवल्यात, म्हणजे ज्या रोज वापरत नाही पण कधीतरी आपल्याला वापरण्यात. आणि हँगरच्या साईडला जो छोटासा रॅक दिसतो तिथे मी काठपदराच्या आणि पार्टीवेअर साड्या ठेवणार आहे, म्हणजे जे खास प्रसंग, लग्न आणि मोठमोठ्या कार्यक्रमासाठीच बाहेर येतात. आणि ह्या रोज दिसल्या नाही तरी असं नाही की त्यांचं महत्त्व कमी होतं, कारण प्रत्येक साडीच्या मागे एक कहाणी असते, कोणाची तरी आठवण असते, कोणता तरी खास दिवस असतो. आणि म्हणून हे जे साड्या आहेत त्या कपडे नाही, तर आठवणी जपून ठेवण्याचा पण एक मार्ग असतो. तर चला मग मी इथं कपडे ठेवते. तर या खालच्या रॅकमध्ये मी मिस्टरचे कपडे ठेवलेत. एका साईडला टी शर्ट, फॉर्मल शर्ट आणि जीन्स आहेत आणि दुसऱ्या साईडला थोडी जागा होती म्हणून माझे परकट ठेवले. त्याच्या खाली रॅकमध्ये मुलांचे कपडे ठेवलेत. हे मी खालच्या बाजूला यासाठी ठेवलेत की त्यांना कपडे पटकन मिळावे आणि कधी कधी घाई गडबड असेल तर ते स्वतः घेऊन घालतील. आणि एकदम लास्ट रॅकमध्ये मी एक्स्ट्रा कपडे ठेवलेत, म्हणजे जे आपण मुलांसाठी घेतलेले असतात पण आता लहान झालेले असतात आणि आपल्याला फारसे आवडतही नाहीत आणि फेकवतही नाहीत असे साईडला मी सगळ्या ब्लाऊजची एक किट ठेवणार आहे, कारण मोकळे जर ब्लाऊज ठेवले तर सगळे अस्ताव्यस्त होऊन जातात. आणि या किटमध्ये मी दोन सेक्शन केलेत, म्हणजे एक लांब आस्तींचे आणि एक शॉर्ट आस्तींचे, दोघी एकमेकाच्या साईडला ठेवलेत. आणि किट मोठी आहे त्याच्यामुळे सगळे ब्लाऊज एकाच किटमध्ये बसलेत. तर असा ऑर्गनाईज केला आहे माझं कपाट. तुम्हाला कसं वाटलं तर बघा एकदा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की काय बदल करू किंवा कसं ऑर्गनाईज केले. तर आता कपाट तर झाले ऑर्गनाईज करणं, आता राहिला माझा रॅक हा रोजच्या कपड्याचा. हे जे दिसत आहेत ते सगळे रोजचे कपडे आहेत आणि मी त्याचे सेक्शन पण वेगवेगळे करून ठेवले आहेत, म्हणजे ज्याचे त्याला कपडे वेगवेगळे घड्या घालून ठेवल्या. माझे कपडे, लेकरांचे कपडे, त्यांचे पॅन्ट, जे त्यांचे शॉर्ट्स आहेत, मिस्टरचे कपडे, बेडशीट, हे सगळं वेगवेगळे सेक्शन केलेत आणि ते फक्त आता फक्त ठेवायचं काम आहे. तर मी सर्वात पहिले रॅक पुसून घेते आणि नंतर ऑर्गनाईज करते. चला तर मग. तर हा वरचा जो रॅक आहे याच्यामध्ये मी मुलांचे खेळणे ठेवणार आहे, म्हणजे ते नेहमी सतत काढणार नाहीत. आणि मी असं ठरवलेलं आहे की एक बॉक्स घ्यायचा आणि तो खेळायचा, तो खेळणं झाल्यावर जेव्हा बोर होतील तेव्हाच तो मला भरून द्यायचा आणि दुसरा मी त्यांना मग काढून देणार. तर इथे छोटीशी जागा आहे, तर त्याच्यामध्ये मुलांची औषधं आहेत ते ठेवते, मेडिकल किट. तर असा वरचा रॅक तर भरलाय, आता बघू दुसऱ्यामध्ये काय ठेवायचं. तर आता त्याच्या खालच्या रॅकमध्ये याच्यात सगळं मेकअपचं सामान आहे, ह्या पर्स, कानातले बांगड्या आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर वगैरे हे जे आपल्याला रोजचं सामान लागते. मी वर याच्यासाठी ठेवलं की मुलांनी लवकर घेऊ नये, कारण ते मॉइश्चरायझर वगैरे घेतात, साडीपिना वगैरे काही पण घेतात आणि खराब करून टाकतात, त्याच्यामुळे त्यांच्या हाताला इझी येऊ नये म्हणून ठेवले. असं तर ते चेअर वगैरे ठेवून जातात, चढूनही जातात, पण थोडंसं हार्ड होईल म्हणून मी ते वर ठेवले. आता त्याच्या खाली ठेवणार आहे कपडे, मध्ये मी त्यांचे कपडे ठेवले. त्याच्यानंतर माझे पंजाबी ड्रेस, साड्या, गाऊन आणि इथे थोडीशी जागा होती तर तिथं मी रुमाल ठेवलेत आणि इथं सोफा कवर, पिलो कवर आणि बेडशीट ठेवलेत. आणि त्याच्या खाली वीर नेत्राचे कपडे, म्हणजे त्याच्या हाईटनुसार त्यांना लवकर घेता यावं, हे डेली यूजचे आहेत त्याच्यामुळे. आणि इथं किट आहे, त्याच्यामध्ये फिसा वगैरे आणि जे एक्स्ट्राचे कपडे आहेत किंवा फिरायला जायला घेतलेले कपडे आहेत ते याच्यामध्ये ठेवलेत. आणि याच्यात माझे नवीन पंजाबी ड्रेस आहेत. इथे थोडेसे वीरमित्राचे बुक्स आणि खाली रॅक रिकामाच होता तर मी असा ॲडजस्ट केला आहे. इथे डॉक्युमेंट आहेत त्यांचे. तर अशा प्रकारे हे डेली यूजचं कपाट आवरलं आहे. तर कसं वाटतंय, व्यवस्थित दिसत आहे का नक्की सांगा, किंवा काय चेंज करू ते पण सांगा. तर अशा प्रकारे मी माझं नवीन कपाट आणि जे मागचा जो रॅक दिसत आहे म्हणजे रोज वापरायचे कपडे तो व्यवस्थित ऑर्गनाईज केला आहे. मला जसं जमते सिम्पल आणि मी नेहमी जसं ठेवते तसंच मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि I hope ही प्रत्येक हाऊसवाईफची कहाणी आहे. जर तुम्हाला माझं हे ऑर्गनायझिंग आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्लॉग कशावर बनवू ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर एवढं सगळं काम केले, आता एक कप कडक चहा तर लागतो. तर चला चहा प्यायला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.